नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो अकोला जिल्हा परिषद अंतर्गत apale sarkar seva kendra वाटप करण्यात येत आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण एक तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तुमच्याकडे पण स्वतःचं CSC centre आहे आणि तुम्हाला आता सरकारसोबत काम करून एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमच्यासाठी एक संधी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो आता महाराष्ट्र सरकार अकोला जिल्हा परिषद अंतर्गत apale sarkar seva kendra वाटप करत आहे, म्हणजेच apale sarkar seva kendra देत आहे. आता मित्रांनो apale sarkar seva kendra हे काय असतं, तर apale sarkar seva kendra या केंद्रांतर्गत जे काही सरकारची कागदपत्रे असतात, जसे की उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, डोमासाईल, कास्ट सर्टिफिकेट अशा प्रकारचे जे काही विविध आवश्यक डॉक्युमेंट असतात ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही apale sarkar seva kendra या केंद्रामधून काढत असतात. तर तेच केंद्र तुम्ही टाकून एक सरकारसोबत टायअप करू शकता आणि यामधून जे काही कमिशन मिळतं त्या कमिशनमधून भरपूर असे पैसे तुम्ही ते कमवू शकता. तर नक्की तुमच्यासाठी एक नवीन व्यवसायाची संधी इथे उपलब्ध होऊ शकते. तर apale sarkar seva kendra यासाठी कशा प्रकारे जागा निघाल्या आहेत, आवश्यक अटी व शर्ती काय काय आहेत अशा प्रकारे, तसेच यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे त्याची पण A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही पण आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अकोलाची ऑफिशियल वेबसाईट आहे, अकोलाची akola.gov.in ची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला इथे दिसत आहे. तर इथेच तुम्ही पाहू शकता नोटिफिकेशन मध्ये district collector office Akola application for 71 apply apale sarkar seva kendra are invited for CSC centre and local centre holder. तर मित्रांनो जवळपास 71 जागांसाठी apale sarkar seva kendra हे देणे आवश्यक आहे. तर त्यासाठी या जागा निघाल्या आहेत. तर याबद्दलची जी काही डेट आहे ती 22 जानेवारी 2024 पासून सुरू झालेली आहे आणि याची शेवटची तारीख ही 9 फेब्रुवारी 2024 असणार आहे. त्याबद्दल जर अधिक माहिती असेल तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे PDF आहे. या PDF मध्ये या योजनेबद्दलची apale sarkar seva केंद्राबद्दलची संपूर्ण जाहिरात इथे दिलेली आहे. सदर योजना अशा प्रकारे आहे, अशा प्रकारची निवड केली जाईल याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर यासाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी तुम्हाला इथे तुमचा नमुना अर्ज म्हणजे जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म लागणार आहे. मी तुम्हाला तो समोर व्हिडिओच्या समोर दाखवेल कशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, जन्म नोंदणीचं प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC लागेल. तुमची शैक्षणिक अर्हतासाठी तुमचं 10वीचे मार्कशीट, 12वीचे मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. जर तुम्हाला तुमचे apale sarkar seva kendra घ्यायचे असेल तर कमीत कमी तुमची 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नंतर आहे CSC केंद्र चालक असल्यास CSC प्रमाणपत्र. जर तुम्ही CSC चालक असाल, तुमच्याकडे CSC ID असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर MSCIT अथवा तत्सम संगणक प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे जवळपास 6-7 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यामध्ये आता अकोला जिल्ह्याअंतर्गत कोणकोणत्या गावामध्ये किती जागा निघाल्या त्याची संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिलेली आहे. तसेच यासाठी ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्याची पण संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलची संपूर्ण अटी व शर्ती इथे दिलेली आहे. तसेच कोणकोणते व्यक्ती या योजनेसाठी apale sarkar seva kendraसाठी अपात्र आहेत त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. चला तर आता apale sarkar seva kendra मिळवण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी परत तुम्हाला इथे या अकोलाच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक here to apply यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेले तुम्हाला इथे दिसून जाईल. तर हाच ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करून सबमिट करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता apale sarkar seva kendra याबद्दलची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. एकदा अर्ज केल्यानंतर त्यामध्ये कोणताही बदल इथे तुम्हाला करता येणार नाही. त्यासाठी जी काही संपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला अगदी ॲक्युरेट इथे भरायची आणि जी संपूर्ण माहिती असेल ती संपूर्ण माहिती फक्त तुम्हाला इंग्रजीमध्ये फिलअप करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुमची मेल ID enter करा. नंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव जसं की तुमच्या पॅन कार्डवर असेल, नंतर इथे तुमची संपूर्ण डेट ऑफ बर्थ, नंतर इथे तुमचं जेंडर मेल फिमेल, नंतर do you have CSC ID, जर तुमच्याकडे CSC ID असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जर तुमच्याकडे CSC ID असेल तर तुम्हाला इथे पहिले प्राधान्य दिलं जाईल. नंतर आहे CSC ID number, तर इथे तुम्हाला तुमचा CSC ID number तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे सेंटर फुल ॲड्रेस, आता जे काय तुमचं सध्या केंद्र आहे, दुकान आहे, त्या दुकानाचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे मोबाईल नंबर, इथे तुम्हाला तुमचा चालू 10 अंकी मोबाईल क्रमांक. नंतर आहे ॲप्लिकंट मेल ID, इथे तुम्हाला तुमची मेल ID enter करायची आहे. नंतर आहे अर्ज सादर करत असलेल्या तालुक्याचे नाव, आता इथे तुम्हाला कोणत्या तालुक्याअंतर्गत अर्ज करायचा आहे त्या तालुक्याचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. अर्ज सादर करत असलेल्या ग्रामपंचायतीचे नाव तुम्हाला इथे आता सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या ग्रामपंचायती अंतर्गत तुम्ही इथे अर्ज करताय. नंतर आहे आधार क्रमांक, इथे तुम्हाला तुमचा चालू आधार कार्ड क्रमांक 12 अंकी एंटर करायचा आहे. नंतर इथे तुमचा पॅन कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं उच्च शिक्षण सिलेक्ट करायचं आहे, तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं आहे, 10वी 12वी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन जे काय झालं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे कॉम्प्युटर सर्टिफिकेशन, आता इथे मित्रांनो तुमचं कॉम्प्युटर सर्टिफिकेशन झालेले असणं आवश्यक आहे. यामध्ये MSCIT असो, CCC असो, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुमची MSCIT किंवा CCC झालं नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमची MSCIT किंवा CCC असणे आवश्यक आहे. जर तुमची MSCIT झाली असेल तर MSCIT वर क्लिक करा. नंतर इथे तुमचा पिनकोड एंटर करा. इथे तुम्हाला अर्बन रुरल म्हणजेच अर्बन म्हणजे शहरी भाग आणि रुरल म्हणजे ग्रामीण भाग, तुम्ही ज्या पण भागामध्ये राहत असाल तो भाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर आहे लॅटिट्यूड लॉंगिट्यूड, आता लॅटिट्यूड लॉंगिट्यूड तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. तर हा कशा प्रकारे मिळवायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला परत एक नवीन पेज ओपन करून लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड असं तुम्हाला फक्त टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर कोणती पण एक नंबरला वेबसाईट येईल, ती वेबसाईट ओपन करा.
ओपन केल्यानंतर आता सध्या तुम्ही ज्या पण ठिकाणी आहात किंवा तुमची जी काही शॉप आहे ती ज्या ठिकाणी असेल ती तुम्हाला इथे सर्च करायची आहे. इथे तुम्ही त्याचा ॲड्रेस पण टाकू शकता, इथे तुम्ही पाहू शकता त्या प्लेसचं संपूर्ण नाव पण टाकू शकता. फॉर एक्झाम्पल आपण सध्या पुणेमध्ये राहतो तर तुम्ही इथे सरळ पुणे टाकू शकता. पुणे टाकल्यानंतर फाइंडवर क्लिक करायचं. फाइंडवर क्लिक केल्यानंतर पुण्याचा संपूर्ण नकाशा ओपन झालेला दिसून जाईल. आता पुण्यामध्ये ज्या पण ठिकाणी तुमचं दुकान असेल, शॉप असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. तर आपली समजा इथे दुकान आहे तर इथे तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड ऑटोमॅटिकली आलेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता हा लॅटिट्यूड आहे आणि हा लॉंगिट्यूड आहे. तर हाच कॉपी करून तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड. हा संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता apale sarkar seva kendraचा आपला ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या जतन करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेला आहे. तर आता इथे एक नोट दिलेली आहे, please download the form from the below mention link, take print out of it, fill it the properly, attach all necessary document and submit the physically at Maha IT office, district collector office, Akola. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला online application form fill up केल्यानंतर पुढची प्रोसेस पण इथे दिलेली आहे. आता यामध्ये जी काही लिंक दिलेली आहे या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो इथून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. तर इथे आपण व्हेरीफाय केलेला आहे. व्हेरीफाय केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला इथे फिलअप करायचा आहे. याची प्रिंटआउट काढून यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख, अर्जदार, CSC ID अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. आधार कार्ड नंबर असं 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 तसं, इथे तुमची स्वाक्षरी, दिनांक वगैरे संपूर्ण माहिती फिलअप करून यामध्ये जे काही तुम्हाला डॉक्युमेंट मी सांगितले होते यामध्ये दिलेले हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या फॉर्मसोबत अटॅच करायचे आहे. आणि तुम्हाला तुमची जवळचे जे काही अकोला जिल्हा परिषद असेल त्यामध्ये जाऊन त्या कार्यालयामध्ये जाऊन ॲप्लिकेशन फॉर्म रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स सबमिट करायचा आहे. जेव्हा सबमिट करशाल तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला इथे तुम्हाला भेटून जाईल. नंतर 1-1.5 महिन्यामध्ये याबद्दलची लिस्ट लागेल. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलं की लगेच तुम्हाला तुमची जी काही apale sarkar seva kendra असेल त्याची ID आणि पासवर्ड तुम्हाला इथे भेटून जाईल आणि एक तुम्ही नवीन व्यवसाय apale sarkar seva kendraमधून सुरू करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या अकोल्यातील मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण एक नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी भेटेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.